शनीनगर बोललो ना, तर या परिसरामध्ये शनीनगर बोलला का पुराचा एरिया, म्हणजे पहिल्यापासून शनीनगर, अरे पूर येतो रे तिथे, मग नगरसेवक कशाला निवडून देता तुम्ही? ज्याचं काम आहे की इथल्या ज्या नागरिकांना सुखसोयी सुविधा द्यायला पाहिजेत ते द्यायला ते म्हणजे त्यांना ते फेल गेले त्या गोष्टीमध्ये. कुठल्याही सुखसुविधा नाही. तुम्ही फक्त, मी तुम्हाला एक विनंती करतो तर तुम्ही जर आता मोहनानगरमध्ये आलात तर मोहनानगरच्या ब्रिजवर तुम्हाला मच्छी मार्केट चालू झालं आता. तुम्ही जाताना येताना तुम्ही जरा व्हिडिओ काढा, तिथून तुम्हाला दोन गाड्या पास ना होणार इथे शनीनगरला यायचं असेल किंवा मांजर्ली वालवली जायचं असेल तर. कारण मच्छी मार्केट रोज ही व्यक्ती तिकडनं जाते नगरसेवका, नगरपालिकेत तर जाता ना तुम्ही, तो मच्छी मार्केट उठवील कोण? कोण आहेत ते, कुठले आहेत? वसई विरारवरनं आलेत, द्या तुम्ही जागा वेगळी त्यांना व्यवसाय करायचे तर. पण लोकांना आज आज 10,000 घरं झालेत पुढे, 40,000 50,000 पब्लिक वाढली, ते येणाऱ्या जाणाऱ्यांना कोण एवढ्या सुविधा पूर्ण करणार? त्याला जाऊ द्या, तुमचा तो भाग सोडून द्या, हे कोण करेल? दरवर्षी पूर येतो इथल्या लोकांना. हा व्यक्ती आहे प्रशांत, मनीष बिनीश, पूर थोडासा जरी आला का ही मुलं खाली धावत येतात, सगळ्यांचा सामान वरती, नाहीतर मग कोणातरी घरात नेऊन टाकतात. काय काय फायदा आहे या मुलांचा? आज मित्र परिवार आहेत, मंडळाची मुलं आहेत किंवा आपला नागरिक आहेत म्हणून लगेच 5 मिनिटात हा व्यक्ती खिडकीतून बघतो, यांनी का खिडकी वडापावचा धंदा चालू केलाय का तिथे? विषय असा आहे का आज 10 वर्षामध्ये तू इथे 40 100 फुटाची भिंत ना बांधू शकला. या नागरिकांना काय आज भीतीच्या वातावरणात आहे. आज मे महिन्यापासून तर डिसेंबर पर्यंत जो पाऊस पडला, 12 तास पडल्यानंतर रात्रभरी लोक जागी राहतात आणि त्यांच्याकडे आपण जाऊन मतं मागायची. अरे काहीतरी तुम्हाला वाटलं पाहिजे.